जय हिंद. मी संजय सोनवणे, पोलीस अंमलदार, स्थानिक गुन्हे शाखा, जालना. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या सकाळी आपल्याला Happy New Year चा मेसेज येणार किंवा भारतीय डाक सेवेकडून तुम्हाला एखादा आकर्षक बक्षीस म्हणून तुम्हाला व्हॉट्सअपवरती फाईल येणार. ज्या वेळेला तुम्ही अशी एपीके फाईल ओपन करणार तेव्हा तुमच्या अकाउंटमधले संपूर्ण पैसे हे स्कॅमरच्या अकाउंटमध्ये जाणार किंवा तुमचा मोबाईल हॅक होणार. त्याच्यामुळं असा मेसेज जर आला Happy New Year dot A P K file किंवा भारतीय डाक सेवेकडून आपल्याला आकर्षक बक्षीस अशी जर फाईल आली तर कृपया करून आपण ओपन करू नका, जेणेकरून तुमचा अकाउंट खाली होईल. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये पैसे खाली होणार नाही. जालना पोलीस नेहमी तुमच्या सेवेसाठी हजर आहे. Thank you so much. Jai Hind.